राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान मिळाल्यानंतर नांदेड जिल्ह्याचा, देगलूरच्या परिसराचा विकास त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने केला. लोकसभेमध्ये सुद्धा निर्वाचित झाल्याच्या नंतर संसदेच्या मार्फत, भारत सरकारच्या मार्फत वेगवेगळ्या योजना आणण्याची त्यांनी कर्तबगारी त्या कालावधीमध्ये दाखवली. पण देगलूर आणि देगलूरचा परिसर हा आपल्या सर्वांचे नेते भास्करराव खतगावकर साहेब यांच्यावरती प्रेम करणारा, त्यांच्या विचाराला पूरक पैचं ताकद आणि शक्ती देणारा अशा पैचा गेल्या अनेक वर्षांपासून आहे याची जाणीव प्रदेशाध्यक्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच या ठिकाणी वाटते. या गावामध्ये सर्व धर्म समभाव आहे. सर्व धर्माचे, सर्व जातीचे लोक गुणागोविंदाने या सगळ्या परिसरामध्ये राहतात. आणि मग ग्रामीण भागातला येणारा शेतकरी वर्ग असेल, या गावातली बाजारपेठ असेल, वेगवेगळा व्यवसाय करणारा उद्योजक असेल, व्यापारी मित्र असेल, या सर्वांच्या सांधिक प्रयत्नातून या गावाचं वैशिष्ट्यपूर्ण वैभव वाढल्याचं आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळू शकतं. ज्यावेळेला लक्ष्मीकांतजी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगरपालिका एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती, त्याला किती प्रचंड प्रमाणाचा विकास झाला याची माहिती त्या वचननामाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना पाहायला मिळते. पहिल्या कालावधीमध्ये थोडंसं कमी अधिक होण्यात आलं, याच्यामुळे या शहराचा विकास पूर्णपणाने खुंटलाच. पण शहरामध्ये आलेल्या निधीचा योग्य पद्धतीने वापर करण्याच्या ऐवजी त्याच्यामधूनच अनेक गोष्टी साकार झालेल्या आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळू शकतात. आज आम्ही सर्वजण एनडीएमध्ये सहभागी झालो. माझ्या सर्व धर्मीय नागरिकांना माझी नम्रतेची विनंती या निमित्ताने एवढीच आहे की आज 26 नोव्हेंबर भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज दिवशी या संबंध आपल्या घटनेचा मसुदा हा त्या कालावधीमध्ये सरकारच्याकडे सुपूर्द केला. आजचा दिवस तुमच्या आणि माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा आहेच आणि या संविधानाच्या लोकशाहीच्या मजबूत चौकटीमधूनच आपण ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल किंवा विधानसभा असेल, लोकसभा असेल, या माध्यमातून आपण त्या ठिकाणी त्या निमित्ताने काम करतात. आज आम्ही सारेजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एनडीएचा घटक पक्ष आहे. नवाब मलिक साहेबांनी सुद्धा विचार या ठिकाणी मांडले, माझ्या अगोदरच्या पक्षाने सुद्धा विचार या ठिकाणी मांडले असतील. होय, मग आम्ही एनडीएमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो. पण आज मला काँग्रेसच्या नेत्यांना या निमित्ताने सांगायचं आहे, ज्या वेळेला राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता दीर्घकाळ राहिली त्या कालावधीमध्ये काही अल्पसंख्याक समाजासाठी इतक्या मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं. ज्यावेळेला प्रतापराव 2010 सालामध्ये मी या राज्याचा अर्थसंकल्प मांडला, त्यावेळेला मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ आहे त्याला 25 कोटी रुपयाचं भांडवल होतं.
नवाब मलिक त्यावेळेला विधिमंडळामध्ये बसलेले होते. नवाब मलिकांनी माझ्याकडे अर्थमंत्री म्हणून मागणी केली की कुठल्याही परिस्थितीत 25 कोटी रुपयाचा तो नियत या ठिकाणी ठेवलेला आहे, तो 50 कोटी केला जावा. आज प्रतापराव एनडीएच्या सरकारच्या माध्यमातूनच या सरकारच्या बद्दल वेगवेगळे प्रभाव निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न स्वतःला धर्मनिरपेक्ष बनवला काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी करतोय. आता या मौलाना अब्दुल कलाम आझाद या आर्थिक विकास महामंडळाचा नियत 1000 कोटीपर्यंत नेण्याचं काम आपले नेते अजितदादा पवार यांनी त्या ठिकाणी केलं. तेवढा पुरता सीमित आपण प्रतापराव थांबला नाही, तर या महामंडळाचा अध्यक्ष मुश्ताक अंतुले यांना केलं. या महाराष्ट्रामध्ये अविनाशजी एकच अल्पसंख्याक समाजाचे मुख्यमंत्री झाले, त्यांचं नाव बॅरिस्टर आर अंतुले. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांचा सहवास लाभला. रायगड जिल्ह्याच्या श्रीवर्धन मतदारसंघातून अंतुले साहेब त्या कालावधीमध्ये निवडून आले. त्यांनी त्या कालावधीमध्ये केलेले रायगड जिल्ह्यातील कामं असतील, पण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बॅरिस्टर अंतुले साहेबांनी केलेलं काम, संजय गांधी निराधारची योजना असेल, संजय गांधी स्वावलंबनची योजना असेल, या देशाने पहिल्या प्रथम कर्जमाफी पाहिली ती बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या रूपाने पाहिली. एक अल्पसंख्याक समाजाचा नेता राज्याचा मुख्यमंत्री झाल्यानंतर सबंध देशामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी पूर्णपणाची कर्जमाफी घेणारा धाडसी निर्णय घेणारा नेता कोण आहे, तर त्याचं नाव बॅरिस्टर आर अंतुले आहे. मला समाधान वाटतंय, अभिमान वाटतोय. त्याच भूमीमध्ये मी आज विधिमंडळामध्ये आदिती नेतृत्व करतोय, त्याच परिसरातून आज लोकसभेमध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी काम करतोय. माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा आहे, आम्ही एनडीए मध्ये सहभागी झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने ती पकड त्यांचा आग पाकड त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न केला. जे काम तुम्हाला अल्पसंख्याक समाजासाठी कधी जमलं नाही ते करण्याची मनस्वीपणाची राजकीय इच्छाशक्ती अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दाखवली गेली. त्याच्यातून अनेक गोष्टी साकार झालेल्या तुम्हाला आणि आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. आज अल्पसंख्याक विभाग आपले सहकारी माणिकराव कोकाटे यांच्याकडे आपण दिलेला आहे, त्यांच्याकडे सुद्धा 500 कोटी रुपयाचा नियंत्रण आहे. शादीखाना असेल, गावागावांतील मोहल्ल्या मोहल्ल्यातील रखडलेली विकासाची कामं असतील, अन्य काही बाबी करण्याच्या दृष्टीकोनातून दफनभूमीची, स्मशानभूमीची कंपाऊंड वॉल असेल, ही सगळ्या करण्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी त्या निमित्ताने उपलब्ध करून दिला आहे. आणि आज मी लक्ष्मीकांतजी आपल्या मार्फत आमच्या महिला अध्यक्ष ज्या नगराध्यक्ष होणार आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो आहे, अल्पसंख्याक समाजाच्या उन्नतीसाठी देगलूर नगर परिषदेच्या मार्फत जे जे प्रस्ताव केले जातील ते भारत सरकारच्या या विभागाचे मंत्री किरणजी रिजिजू आहेत यांच्याकडनं मंजूर करण्याचं काम सुनील तटकरे प्रामाणिकपणाने केले असा शब्द माझ्या अल्पसंख्याक समाजाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ इच्छितो. आंबेडकरी चळवळीची श्रद्धा असणारा सुद्धा एक वर्ग आहे. आज तुम्हाला आणि मला जे काही लोकशाहीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उभं आहोत, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, संसदीय लोकशाही व्यवस्था दिली, त्याच्यामुळे आमच्यासारखे कार्यकर्ते विधानमंडळामध्ये जाऊ शकले, लोकसभेमध्ये जाऊ शकले. प्रतापराव, तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये गेला, तुम्ही विधिमंडळामध्ये गेलात, तुम्ही लोकसभेमध्ये गेलात, मी जिल्हा परिषदेमध्ये गेलो, मी विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी गेलो, आज लोकसभेमध्ये त्या ठिकाणी रायगडचं नेतृत्व करतोय. ही सारी किमया घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी केलेली आहे. अशा वेळेला इच्छाशक्तीतून गाव आणि गावाच्या परिसरातलं चित्र बदलवण्याची बांधिलकी घेऊन आपण सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्याला धर्मनिरपेक्ष विचार, तो शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता. होय, आम्ही एनडीएमध्ये सहभागी झालो, पण आम्ही निश्चित सांगितलं ज्या विचाराच्या चौकटीमध्ये आम्ही राजकारण केलं, त्या विचारधारेवरती गेले 40 वर्ष आम्ही समाजकारण केलं, तो शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता सोबत घेतच एनडीए मध्ये आमचा सहभाग आहे. तो भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने सुद्धा मानला आहे. बेगडी प्रेम काँग्रेस सारखं आम्ही आयुष्यात कधी दाखवलं नाही. जे करायचं ते रोखतो आणि त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याची बांधिलकी घेऊन करण्याच्या संदर्भामध्ये आपण पावलं उचलत आहोत, हे महाराष्ट्राने पाहिलं. त्याच्यातून लोकसभेमध्ये अपयश आल्याच्या नंतर ज्याचा उल्लेख रुपालीताईंनी या ठिकाणी केला, लाडकी बहीण ही योजना या महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यापासून त्या ठिकाणी आहे. आपल्याला प्रतापराव अभिमान आहे. अजित दादांनी अर्थसंकल्प मांडत असताना या योजनेची घोषणा केली. हे सगळे काँग्रेसचे विरोधक म्हणत होते ही योजना जर काय खरोखर राबवली जाईल महाराष्ट्रासारखं राज्य कर्जबाजारी होईल. उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली या काँग्रेसजनांच्या मार्फत. एवढंच नव्हे तर काँग्रेसच्या काही नेत्यांनी आणि स्वतःला महिला म्हणून नेत्यांनी सुद्धा असं सांगितलं की 1500 रुपये तुम्ही महिलांचा स्वाभिमान विकत घेतात का काय, अशा पैकी टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न विरोधकांच्या माध्यमातून महिला नेत्यांच्याकडून या महाराष्ट्रामध्ये झाला. माझ्या महाराष्ट्रातली ग्रामीण भागातली कष्टकरी महिला भगिनी ही सोशिकतेने जीवन जगते, आपल्या कुटुंबाची उभारणी करण्यासाठी सारं आपलं आयुष्य समर्पित करते. एखादा आजार अंगावरती आला तर माझ्या मुलाबाळांच्यासाठी ते पैसे राहिले पाहिजे या भावनेतून, समर्पित भावनेतून जी महिला भगिनी काम करते, तिच्या स्वाभिमान उंचवण्यासाठीच आपल्या सरकारने 1500 रुपये दरमहा त्या भगिनीला देत त्याला सामर्थ्यवान बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज आम्ही नम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो आहे की ही योजना अव्याहतपणाने शेवटपर्यंत त्या ठिकाणी सुरू राहील. आमच्यावरती त्याला टीका टिप्पणी झाली, ती योजना विशिष्ट समाजापुरती सीमित आहे, ही योजना विशिष्ट धर्माच्या पुरती सीमित आहे. माझ्या अल्पसंख्याक समाजाचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, अल्पसंख्याक समाजाच्या माझ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना आपण कोणी विचारू शकता या योजनेचा फायदा त्यांच्यापर्यंत सुद्धा या सरकारच्या माध्यमातून पोहोचवला गेलेला आहे. याचा अर्थ या धर्मनिरपेक्ष विचाराच्या माध्यमातून सेवा करण्याचं व्रत घेऊन अजितदादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा उद्याच्या कालावधीमध्ये सज्ज त्या ठिकाणी झालेला आहे. आमचा जाहीरनामा हा केवळ जाहीरनामा नाही, तर हा वचननामा आहे. वचननामा हा शब्दप्रयोग जाणीवपूर्वक राजकीय इच्छाशक्तीच्या मनामध्ये कल्पना ठेवत आणि 5 वर्षाच्या कालावधीमध्ये देगलूरमध्ये हा वचननामा पूर्ण करायचा आहे. या सहज हेतूने भास्करराव खतगावकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा जाहीरनामा आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी ठेवतो आहोत. मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून रायगडचा खासदार या नात्याने आपल्याला आश्वासित करतो. प्रतापराव, मी मगाशी लोह्याच्या सभेमध्ये सुद्धा बोललो की तुम्ही आहात, अविनाशजी आहेत, गोजेगावकरजी आहेत, मोहनराव आहेत, तुम्ही सर्वांनी मिळून आपण एकत्रितपणाने विधिमंडळामध्ये अनेक त्या ठिकाणी काम केलं. खातेगावकर साहेबांच्या सोबत सुद्धा मी विधिमंडळामध्ये आणि लोकसभेमध्ये त्या ठिकाणी काम केलं. अशा वेळेला या दर्शा नेतृत्वाच्या माध्यमातून या शहराचा कायापालट करण्यासाठी अजितदादांच्या मार्फत सर्वाधिक अधिक निधी या देगलूरच्या परिसरातल्या ब वर्ग नगरपालिकेला देण्याचं काम आम्ही प्रामाणिकपणाने करू, हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो. शेवटी विकास साधायचा असेल तर केवळ तो कागदावरती बोलून उपयोग होत नाही, त्याच्यासाठी इच्छाशक्ती मनामध्ये असायला. काँग्रेस पक्षाची अवस्था देशभरामध्ये काय पद्धतीने झाली आम्ही पाहतो. लोकसभेमध्ये सुद्धा 10 वर्ष त्यांचा लोकसभेचा विरोधी पक्ष नेता निवडण्या इतपत संख्याबळ कधी मिळू शकत नाही. प्रतापराव, 1985 साली स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी मला त्यावेळेला काँग्रेस पक्षाची विधानसभेची उमेदवारी दिली 85 साली, 41-40 वर्षापूर्वी, आताच्या 85, त्यावेळेला राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या 425 जागा आल्या. पंडित जवाहरलाल नेहरूंना जेवढे यश तेवढं मिळालं त्याच्यापेक्षा जास्त यश.
उद्ध्वस्त करणं हा अंजली दमानिया यांचा रुटीन प्रॅक्टिसचा कार्यक्रम आहे. ज्या ज्या पद्धतीने बोलतात आहेत की माझी वॉर्निंग आहे, 24 तासातला राजीनामा असेल, ही जी भाषा आहे, आज संविधान दिन आहे. आपण घटना मानतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, निश्चितपणाने ते संविधान मानलं गेलं पाहिजे. अंजली दमानिया कायम ते पायदळी तुडवताना दिसतात, ना प्रशासनावरती विश्वास ठेवतात, ना माननीय न्यायालयावरती विश्वास ठेवतात किंवा शासनावरतीच्या कुठल्या कामकाजावर विश्वास ठेवतात. स्वतःच आरोप करायचे, स्वतःच इन्व्हेस्टिगेशन करायचं, स्वतःच त्याच्यातली तत्व शोधून काढायची. आणि म्हणून मला अंजली दमानिया यांना आवर्जून सांगायचंय, तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते पुरावे घ्या आणि ह्याच्यासाठी SIT स्थापित केली, ते SIT कडे पुरावे जरूर द्या. पण ज्या पद्धतीची तुम्ही भाषा वापरताय, महाराष्ट्र तुम्हाला फार गांभीर्याने घेत नाही. पण वॉर्निंग सारखे शब्द जेव्हा तुम्ही वापरता त्याच्यामुळे कोणासाठी तरी आणि कोणावरती तरी आरोप तुम्ही जे करताय ते निश्चितपणाने असं वाटतं आणि मला दाट शंका येते की कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम चालू.
सध्या जसा बारामतीचा विकास झालेला आहे तशाच पद्धतीचा देगलूर शहराचा विकास करण्यात येईल. बोला.
राज्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय दादा हे बारामतीमधून सातवा आमदार म्हणून निवडून आले आणि निश्चितपणाने जनतेने दिलेल्या साथ प्रतिसाद यामुळे चांगल्या पद्धतीचा विकास हा बारामतीचा झाला.
कोण आहे रे ते?
आपण पाहतोय गेल्या वर्षभरामध्ये चिखलीकर साहेब जेव्हा दादांबरोबर आले तेव्हापासून त्यांना 150 कोटीचा निधी दादांनी दिलेला आहे. अनेक विकास कामं करायचे आहेत, केलेली आहेत, जी करायचे त्यांचे स्वप्न पूर्ण करायचे, ती संकल्प सिद्धीत घेऊन जायचे. आदरणीय दादांनी अतिशय भरीव असा निधी हा मागील काळातल्या आमदारांना दिलेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे चिखलीकर साहेबांना पुढच्या कालावधीमध्ये हजारो कोटीचा निधी दादा देतील, जे लोहाचे असेल, देगलूरची असेल, एकूणच नांदेडच्या विकासासाठी असेल, जी काही कामं करायची ती कामं पूर्ण झाली पाहिजे. हे राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून निश्चितपणाने दादांची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण झाली.
शेवटचा प्रश्न मॅडम, शेवटचा प्रश्न होता त्यामध्ये की पश्चिम महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी जे काम केलं होतं, या ठिकाणी तुम्ही नांदेड जिल्हा आणि देगलूरसाठी काय काम करण्यासाठी तुम्ही दादांना सांगणार आहात?
आम्ही एका जिल्ह्यासाठी काम करत नाही, एका विभागासाठी काम करत नाही. राज्य महिला आयोग हे संपूर्ण महाराष्ट्राचं असतं, महिला बाल विकास मंत्री हे पूर्ण महाराष्ट्राचं पद असतं.
पश्चिम महाराष्ट्र जसा विकास झाला आहे त्या देगलूर संदर्भात मराठवाड्यामधला.
पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने लेक लाडकी लाडकी बहीण योजना दिली ती पश्चिम महाराष्ट्रासाठी दिली नाही, ती पूर्ण महाराष्ट्रासाठी दिलेली आहे.
नाही सर.
आणि माविम हे क्षेत्र मला असं वाटतं नांदेडमध्ये सर्वाधिक काम जर कुणाचं असेल तर ते आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून होत असतं. त्याच्यामुळे जो काही विकास होईल ते संपूर्ण महाराष्ट्रात होईल. एकट्या विभागाचा विकास आणि त्याचा विचार कदापि कुठलाही नेता किंवा पक्ष करत नाही. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने शहरामध्ये राहणारा नागरिक आहे तसाच तो ग्रामीण भागामध्ये राहतो, तसाच तो वाड्या वस्त्या आणि पाड्यांपर्यंत राहतो. त्याच्यामुळे ही विकासाची गंगा पाड्यांपर्यंत घेऊन जाण्याचा संकल्प आमचा सगळ्यांचा आहे आणि तो निश्चितपणाने आपल्या सर्वांच्या सहकार्याने.
नांदेड.